राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आणखी मुदतवाढ मिळणार नसल्याचं केलं स्पष्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मध्य प्रदेशात निरोगी महिला सशक्त भारत आणि 8व्या राष्ट्रीय पोषण मास अभियानाचा करणार शुभारंभ. Maharashtra animation, visual effect, gaming, comics आणि AR अशा संदर्भातल्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. 25 वर्षांसाठीचा आराखडा, 3268 कोटी रुपयांचा निधी मंजूर. बोगस कुणबी जात प्रमाणपत्रांना आळा घालण्याची कागदपत्रांची सखोल पडताळणी करण्याचा OBC उपसमितीचा निर्णय. चंद्रशेखर बावनकुळे. मुंबईत महायुतीचाच महापौर होणार. मुंबईला भ्रष्टाचार आणि लुटीपासून मुक्त करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विजयी संकल्प मेळाव्यात व्यक्त केला निर्धार. अंमली पदार्थ विरोधातला लढा केवळ व्यापार कमी करण्यापुरता मर्यादित नव्हे, तर आता लढा समूळ उच्चाटनासाठी, अमित शहा यांचं प्रतिपादन. यंदाच्या रब्बी हंगामात 362 दशलक्ष टन अन्नधान्य उत्पादनाचं राष्ट्रीय उद्दिष्ट. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादनात वाढ अपेक्षित, केंद्रीय कृषी मंत्र्यांची माहिती. मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याशी चर्चा. उपराष्ट्रपतींचीही घेतली भेट. आणि राज्यात ऑगस्ट सप्टेंबरच्या अतिवृष्टीमुळे 30 जिल्ह्यात मोठं नुकसान. 17,85,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र बाधित झाल्याची कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती.